नमस्ते सर्वांना. आज मटन हंडी बनवणार आहे. तर हे मटन घेतले 3 पाव, याला कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. मीठ आणि हळद टाकून, थोडीशीच हळद टाका, पाणी नाही टाकणार. हे काळी मिरी आणि तेजपत्ता आणि 1 चमच तेल असं परतो परतो घ्या व्यवस्थित. आणि पाणी आत्ताच नाही टाकायचं, तशाच 2-3 शिट्ट्या काढून घेणार आहे मी. हे अद्रक घेतली, या 2-3 शिट्ट्या काढून घेतल्यात मी असं. आणि नंतर थोडंसं पाणी टाका शिजायला आणि पुन्हा परत कुकर लावून शिट्ट्या काढा 6-7. तर मसाल्याची तयारी करू आपण वाटणची. हा कांदा आहे लांब लांब कापून घेतला आहे मी, पातळ पातळ असं भाजून घ्या तव्यावर. तर मला खूप काळा मसाला पण नाही करायचा आहे, थोडंसं हिरवा आणि लाल आणि थोडासा काळा अशी तरी पाहिजे. हे सगळा मसाला आहे. तर कांदा भाजून झाला आहे बघा, जास्त काळा पण नाही केला मी, थोडासा लाल केला आहे ब्राऊन. हे खोबरं भाजून घेऊ थोडंसं लालसर. आणि मसाला नेहमी चांगला भाजत जा तर भाजीला छान चव येते, नाही तर भाजी कच्चापणाच टेस्ट येते. हे धने आणि अख्खे गरम मसाले टाकलेत मी आणि खसखस. अख्खा गरम मसाल्यामध्ये लवंग, काळी मिरी आहे, दालचिनी आहे, तेजपत्ता आहे, हिरवी विलायची आहे. हे सगळं मी टाकून परतून घेतलं आहे सगळं. मसाला काढून झाला. हिरवी मिरची पण थोडीशी परतून घ्या थोडी तेलात. तर हा सगळा मसाला असं भाजून घ्यायचा आहे. कोथिंबीर आहे, अद्रक लसूण आणि आता हे वाटून घेऊ आपण मिक्सरमध्ये. मिक्सरमध्ये काढून घेतलं आहे मी. तर हा मसाला आहे मटन मसाला. तेल टाकलं तुम्ही 2 चमच, हळद आणि मटन मसाला सगळं परतून घ्या. लाल मिर्च पावडर टाका थोडीशी, छान तरी येते, कलर पण छान येतो. मी नेहमी टाकते. आणि हा वाटलेला मसाला आहे आपला जो आपण भाजून घेतलेला, तर चांगला परतू परतू घ्या. हे बघा असा असा छान कलर येतो. आणि मिक्सरमध्ये पाणी टाकून ते पण मसाला काढून घ्या. पाणी टाकून झाकून ठेवा. हे बघा असं तेल सुटतं मसाल्याला छानपैकी. आणि मटण शिजलेलं आहे. हे बघा छान शिजून घेतलं, खूप जास्त पाणी पण नाही टाकलं, तरी मटण याच्यात टाकून देऊ. हे बघा छान कलर येतो आणि इतकी टेस्टी चविष्ट भाजी होती, खूप छान भाजी होती. नक्की या पद्धतीने तुम्ही मटण ट्राय करा, मटण हांडी. हे बघा चांगलं खादा खादा उकळू द्या. जितकी भाजी तुम्ही मसाल्यात शिजवता मटणाचा आणखीन त्याच्यात स्वाद येतो चांगला.
छान तरी येते. हे बघा, चांगलं उकळू द्या स्लोवर मिडियम गॅसवर. हे बघा कशी तरी आली बघा. आणि वरून कोथिंबीर टाका. तर भाजी तयार आहे खाण्यासाठी. हे बघा, जास्त काळी नाही, जास्त लाल नाही, ब्राऊन पण नाही, खूप छान कलर येतो. नक्की ट्राय करा तुम्ही.
बघा कशी छान भाजी झाली. हा स्वयंपाक बनवला आहे, भात, भाकरी, मटणाचं कालवण, कांदे, लिंबू. हे बघा कसा स्वयंपाक बनवला आज, असा बेत बनवला आज स्वयंपाकाचा. हे बघा कालवण बघा कसं दिसतंय मटणाचं. तर मटण हंडी म्हणल्यावर तर भात भाकरी तर पाहिजेच सोबत, तरच मटणाला चव येणार अजून. हे बघा कालवण छान शिजवून घ्या, मटण मस्त होते भाजी आणि मसाला ते चांगला पाहिजे. हे बघा थाळी बनवते मी, भात, भाकर, कांदा, संगती लिंबू. आहा, हे बघा झाली. काय करता हॉटेलच्या थाळीला, अशी थाळी झाली छान. नक्की ट्राय करा, बनवा तुम्ही पण सुट्टीच्या दिवशी. मी पण बनवली, तुम्ही पण बनवा. बाय.